नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ खऱ्या अर्थाने आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पीएम किसान योजनेचा 20व्या हप्त्याचं जे वाटप आहे हे काल 2 ऑगस्ट रोजी माननीय देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते वाटप झालं आहे. परंतु त्यांच्या ऑफिशियल साईटवरती, पीएम किसान योजनेच्या साईटवरती एक काल अपडेट देण्यात आली आहे, त्याबद्दलच आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे हप्ते आलेले नाहीये, तर ते का आलेले नाहीये, काय त्याच्या मागचं कारण आहे, यामध्ये हा सर्व व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तर अशा अनेक शेतकऱ्यांचे हप्ते हे थांबवण्यात आलेले आहे, तर ते का थांबवले आहे, त्याच्या पाठीमागं काय कारण आहेत, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तरे आपल्या या व्हिडिओमध्ये मिळतील. तर चला या व्हिडिओ सुरू करूया. त्यांच्या पोर्टलवरती येऊन चेक करू शकतात. pmkisan.gov.in या पोर्टलवर आल्यानंतर तुम्ही ते खाली बघू शकता, जो काही 2 ऑगस्ट रोजी पीएम किसान योजनेचा जो हप्ता वितरित केला आहे त्याबद्दलचं ते नोटिफिकेशन दिलेले आहे. त्यानंतर तुम्ही ते खाली वाचू शकता, पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांची ई-केवायसी करणं आता अनिवार्य आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, OTP आधारित ई-केवायसी पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध करून दिले आहे. किंवा तुम्हाला जर आधार कार्डला जर नंबर लिंक नसेल तर बायोमेट्रिक ई-केवायसी तुम्हाला जवळच्या CSC केंद्राशी संपर्क करून करता येणार आहे. एखादा आपले सरकार सेवा केंद्र असेल, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुमची बायोमेट्रिक केवायसी पण करू शकतात. आता महत्वाचं बघा खाली, विभागाने काही संशोधित प्रकरणे ओळखली आहेत जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. उदाहरणार्थ बघा, त्यांनी खाली दिले आहे, 1/2/2019 नंतर जमिनीचे मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजे काही असे शेतकरी पण आहेत की त्यांनी 2019 नंतर जमीन खरेदी केली, परंतु त्यांनी पीएम किसान नोंदणी करूनही ते आज त्यांचे हप्ते घेत आहेत. त्यानंतर तुम्ही बघा, इथे खाली त्यांनी दुसरा पॉईंट दिलाय, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे. म्हणजे बघा, काही काही असे शेतकरी पण आहेत की ज्यांची नावे एकाच सातबारा उतार्यामध्ये असून ते एकापेक्षा जास्त लोक त्याचा लाभ घेत आहेत. त्यामध्ये पती पत्नी दोघेही, प्रौढ सदस्य, अल्पवयीन असे लोक आहेत. त्यांचं बघा त्यांनी खाली दिले, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकारचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहे. बघा, त्यांनी खाली पूर्ण दिले आहे की ज्यांना ज्यांना असा लाभ मिळत आहे पीएम किसान योजनेचा, त्यांचे सध्या तात्पुरते त्यांचे जे फायदे आहेत ते त्यांनी रोखले आहेत. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी पीएम किसान वेबसाईटला मोबाईल ऍपनुसार किंवा पोर्टलवरती भेट देऊन त्यांची स्थिती जी असेल ती तपासायची आहे. म्हणजे तुमचा हप्ता आलाय की नाही, पेंडिंग आहे तर काय कारणामुळे पेंडिंग आहे, हे सर्व तुम्हाला इथे तपासायचं. तुम्ही खाली येऊन बघू शकता, तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घेऊ. इथं क्लिक केल्यावर तुम्ही पुढे जाऊ शकता, इथे तुमचं स्टेटस चेक करू शकता. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही ते कॅप्चा टाकून इथं OTPच्या माध्यमातून चेक करू शकता तुमचा स्टेटस, आता तुमचा हप्ता आलाय की नाही. जर कोणाला इथं रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर तुम्ही नो your registration number यावरती क्लिक करू शकता. इथं क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जर रजिस्टर असेल पीएम किसानच्या पोर्टलवरती तर तुम्ही टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि इथं गेट OTP म्हणायचं. जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर आधारला जो नंबर लिंक आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही तो रजिस्टर्ड आधार नंबर टाकून, कॅप्चा टाकून OTPच्या माध्यमातून पण तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकतात. आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की 2019 नंतरचं ज्यांची जमीन आहे किंवा 2019 त्यांनी जमिनी खरेदी करून पीएम किसान योजनेचा लाभ घेत आहेत, अशा शेतकऱ्यांचे हप्ते थांबवण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण ते दुसरे बघू शकतात की ज्या शेतकऱ्यांचे एकापेक्षा जास्त सदस्य हे योजनेमध्ये लाभ घेत आहेत त्यांचे हप्ते येथे थांबवण्यात आले आहे, त्यांची चौकशी होणार आहे. त्यानंतर ज्यांची केवायसी पूर्ण नाहीये असे शेतकऱ्यांचे हप्ते इथे थांबले आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर त्यांची केवायसी पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून त्यांचा लाभ लवकरात लवकर त्यांना मिळेल. अजून ज्यांना कोणालाही अजून काही अडचणी असतील तर त्यांनी पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरती व त्याच्या ॲपवरती जाऊनही तुमचं स्टेटस चेक करून तुम्हाला काय अडचणी आल्यात ते तुम्ही चेक करू शकता, असं सर्व त्यांनी इथं माहिती दिली आहे. आशा आहे की आपला हा व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.